नमस्कार पब्लिक, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओ सोबत. तर पब्लिक, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इर्शालवाडीचे पुनर्वसन दाखवलं आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इर्शालगडाची पूर्ण परिस्थिती दाखवणार आहे. तर मी आता इर्शालगडावर पूर्ण टॉपवर चाललेलो आहे वरपर्यंत. तर स्पेशली तिथं एक गुफा आहे, तिथं म्हणजे लोक फिरायला वगैरे जातात पण त्यांना ती गुफा काय भेटत नाही. तर मी तुम्हाला ती गुफा दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये आणि तिथल्या लोकांशी बातचीत करून आपण पूर्ण तुम्हाला परिस्थिती दाखवणार आहे. तर मी स्पेशली मित्रांनो तिथं ट्रॅकिंगसाठी चाललेलो आहे. तर ट्रॅकिंग फॉर इर्शाळगड, चला तर मागे बघू शकता तो इर्शाळगड, तो तुम्हाला दिसत असेल इर्शाळगड. आणि तिथे तुम्हाला काही लोक पण दिसत असतील. या वाटेने आम्हाला असं जायचे, टोटल 3 डोंगर क्रॉस करून आम्हाला त्या गडापर्यंत जाता येईल. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे इर्शाळवाडी बघू शकता, काय नजारा आहे, नादच खुला. आणि या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता इर्शाळगड. या डोंगरावरून आपल्याला क्रॉस होऊन त्या गडापर्यंत जाता येईल. तर चला तर मित्रांनो आपण निघूयात. तर जसं की मित्रांनो आम्ही अर्धे वाट क्रॉस करून आलेलो आहेत, इथपर्यंत आलेलो आहेत आम्ही. तुम्ही आणि माझ्या पाठीमागे बघू शकता इर्शाळगड. आणि जेव्हा ती दुर्घटना झालेली तेव्हा तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे पत्रे लावले आहेत त्या सेफ्टीसाठी, तर ते सुद्धा आता खाली पडलेले आहेत. आणि या साईडला पण तुम्ही बघू शकता पूर्ण माल मोकळाच आहे. ते आपल्याला आता इथनं टोकापर्यंत जायचे, सो वाट हीच आहे ती. तर चला तर निघूयात. तर मित्रांनो मी आता डायरेक्ट मध्यभागी आलेलो आहे. तुम्ही माझ्या या साईडला बघू शकता इर्शाळवाडी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल इर्शालवाडीची परिस्थिती काय आहे. तर या साईडला तुम्ही बघू शकता जसं की लोक इर्शालगडाकडे जाताना त्यांना वाट सुचत नाही, अर्धी नंतर वाट चुकतात सुद्धा. तर त्यासाठी इथे एक बोर्ड लागलेला आहे इर्शाळगड. तर आपल्याला या साईडची असं जायचे. तर जसं की मित्रांनो थोड्याच वरती आल्यावर तुम्हाला दिसू शकतं इथं मातेचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. अशी आपली माता आहे इथं. तर आपण आता वरच्या दिशेने निघूयात. देवीचं दर्शन वगैरे आपलं झालेलं आहे. तुम्ही इथं इथपर्यंत आला तर देवीचं दर्शन घेऊन नक्कीच जा.
तर जसं की मित्रांनो, मी आता आलेलो आहे मध्यंतरी, भरपूर ऊन झालेलं आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ही वाट आहे इर्शाळगडाकडे जाण्याची आणि ह्या साईडला एक वाट आहे. तर मित्रांनो, मला इथं आल्यानंतर एक विषय समजला, इर्शाळगडकडे जाण्याची जी पाटी आहे त्यांनी ॲरो वगैरे केलेला आहे, ही कोणतरी इथे तोडून ठेवलेली आहे. या झाडाला ती पाटी लावलेली, ती इथे तोडून या साईडला अशी फेकून दिलेली कोणतरी. तर असं करू नका मित्रांनो, एखाद्याला वाट समजते नाही समजते, त्यासाठी त्यांनी ती पाटी लावलेली. तर लोकांना ती वाट समजावी म्हणून मी इथे अशी लावून ठेवतो त्या पाटीला. तर जसं की मित्रांनो, थोड्याच पुढे आल्यानंतर आपल्याला ही पाटी बघायला भेटते, इर्शाळगड या साईडला वाट आहे ती. तर मित्रांनो, आमच्यासोबत खूप मोठा स्कॅम झाला. तर आम्ही ह्या वाटाने असं आलो आणि डायरेक्ट अटॅच आहे ते वाट, तर आम्ही डायरेक्ट त्या साईडला गेलो, गडाच्या एकदम खालच्या साईडला. तिकडे तर वाटच नाहीये. जवळजवळ अर्धा तास लागला आम्हाला तिकडे जायला आणि नंतर गेल्यानंतर समजलं आम्हाला की तिथं वाट नाहीये वरती जायला, पूर्ण फिरून यायला लागलं आम्हाला. तर या साईडला तुम्ही बघू शकता, ही वाट अटॅच आहे गडाकडे जायला. तर चला मित्रांनो, आपण वरती जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत एकदम टॉप पर्यंत. तर तुम्ही बघू शकता काहीसा हा नजारा आहे. तर आम्ही त्या साईडला ती इर्शाळवाडी आहे आणि तुम्ही बघू शकता. तर माझा आवाज तुम्हाला येतोय का नाही ते मला माहित नाही, कारण हवा पण खूप चालू आहे आणि ही हवा जी आहे ती एकदम थंड आहे. जे आम्ही खालून वरपर्यंत ही तर खूप दमलेलो, इथे येऊन काहीतरी एनर्जी सारखी वाटते मला. आणि आता आपण वरती जाऊन तुम्हाला टॉप पर्यंत दाखवतो. चला तर निघूयात. तर पब्लिक, जसं की आम्ही आलेलो आहेत एकदम टॉप पर्यंत, म्हणजे 5-10 मिनिटाचा रस्ता राहिला माझा. तर तुम्ही माझ्या या साईडला बघू शकता, मी एक 1.5 वर्षापूर्वी इथे येऊन गेलेलो आहे. इथं अशी झोपडी होती, म्हणजे छान होती झोपडी ती. आणि या साईडला तुम्ही बघू शकता सिलेंडर आहे, कोणतरी जाळून वगैरे टाकलं असेल ते, त्याची काही आपल्याला आयडिया नाही आहे, कारण मी एक वर्षाच्या गॅपने आलेलो आहे. तर या साईडला पण तुम्ही बघू शकता गॅस आहे, भांडी. तर तुम्ही माझ्या या साईडला बघू शकता, हा नजारा बघू शकता तुम्ही.
खूप रिस्की काम आहे या साईडला. तुम्ही लहान मुलांसोबत आले तर त्यांना जपून ठेवा. या साईडला सुद्धा बघा, काहीच सपोर्ट नाहीये, काहीच सपोर्ट नाही. आणि या साईडला तुम्ही माझ्या या अँगलला बघा, इर्शालवाडी आहे. या साईडने आपण असं असं या अँगलने असं आलेलो आहेत आपण. तर आपण आता 5 ते 10 मिनिटाचा रस्ता राहिलेला आहे, तर वरती जाऊन दाखवू शकतो. इर्शालवाडीवाल्यांचा हा ध्वजस्तंभ, जे 15 ऑगस्ट वगैरे इथं ते हे लावतात झेंडा. तर आपण या साईडला सुद्धा बघू शकतो, इर्शालवाडीचा बोर्ड लागलेला आहे. काही लोक इथने वरतून सुद्धा जातात, तर आपण जी वाट आहे त्याच वाटेने जाणार आहोत. कामात रिस्क नको आपल्या. चला तर भेटूया मित्रांनो. थोड्याच पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो इथं अशी कपार आहे. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पूर्ण रस्ता दाखवतोय. इथनं नीट जायला लागतो. तुम्ही बघू शकता पूर्ण कपार सावधपणे तुम्हाला इथनं यायला लागतो. तर चला पुढे निघूया. तर मित्रांनो, मी इथं पोहोचल्यानंतर मला एक वाईट अशी बातमी समजली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, हा जो पोस्टर तुम्ही बघू शकता, नमस्कार शिवभक्ता हो, या शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व्यवस्थापन या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. तर तुम्हाला एवढं समजलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं याच्यात नाव आहे. लोक का अशी करतात, हे रस्त्यावर टाकून दिले आहे. तर असं करू नका मित्रांनो. तुम्हाला असं काय आढळलं तर निदान एक साईडला तरी ठेवा चांगल्या ठिकाणी. तर तुम्ही या साईडला माझ्या बघू शकता, तिथे एक बोर्ड लागलेला आहे, पाण्याची टाकी. ते थोडा वरती गेल्यानंतर पाण्याची टाकी सुद्धा लागते आपल्याला, शुद्ध पाणी असतं चांगलं असं. मित्रांनो, इथे लिहिलेलं आहे परिचित गुहेकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे या साईडची आपल्याला खालच्या साईडने जायला लागेल. तर चला तर आपण निघूयात. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इथपर्यंत, पूर्ण टोकापर्यंत आलेलो आहेत. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, या दगडांच्या वरनं जायला लागतो, पूर्ण रिस्क आहे. तर आम्ही रिस्क घेऊ शकत नाही, पहिले जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळं आम्ही रिस्क घेऊ शकत नाही. तुम्ही माझ्या या साईडला पण बघू शकता, पूर्ण दरी आहे आणि या साईडला पण दरी आहे. त्यामुळं मी आता खाली जाण्याची वाट शोधत आहे. तर चला तर मित्रांनो जाऊया, आपण त्या साईडला जाणार आहेत. आपण त्या वाडीत सुद्धा जाऊन तुम्हाला परिस्थिती दाखवतो. चला तर तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला बोललेलो होतो, आता आम्ही त्या टोकापासून तर आता आम्ही इर्शालवाडीच्या त्या घरामध्ये आलेलो आहोत. म्हणजे इथं आजूबाजूचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. ती धस तिथनं घसरलेली होती. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण वाट लागलेली आहे, झाडं वगैरे तुटलेले आहेत. या साईडला पण तुम्ही बघू शकता, ही बघा, या साईडला पण तुम्ही बघू शकता, पूर्ण परिसर बघा पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. सो त्या वाडीवाल्यांना कसं वाटलं असेल. तर मी तुम्हाला एका घरामध्ये जाऊन दाखवतो की घरातली परिस्थिती काय आहे. चला तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, हा झाड बघा कसा हे झालाय आणि ही घराची खिडकी तुम्हाला दिसते. त्याच प्रकारे तुम्ही समजून जा किती जोरात अपघात झालेला आहे तो. तर जसं की तुम्हाला हा घर दिसत असेल, या घराला काही जास्त नुकसान झाल्यासारखं मला वाटत नाहीये, तरी पण तुम्हाला मी आतून तो घर दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा मेन एंट्रीचा डोर होता त्यांचा. घर पूर्ण खाली धसलेला आहे. हा मेन एंट्रीचा डोर आणि हा हॉल होता एक प्रकारे. आपण काही प्रकारे थोड्या आतमध्ये जाऊन बघू शकतो. त्यांचे कपडे वगैरे पडलेले आहेत, बेड आहे. या साईडला येऊन दाखवा कॅमेरा. तर जसं की मित्रांनो, माझी तरी अजून हिंमत नाही होत आतमध्ये जायची. तर मी तुम्हाला हा एक घर दाखवला, या साईडला बघू शकता. तर मी आता बाहेर निघतोय. तुम्ही हा डोंगर बघू शकता, त्या पावसामध्ये किती जोरात तो डोंगर कोसळलेला आहे खाली. तर तुम्हाला मी पहिला घर दाखवला, आता मी शेवटचा घर दाखवतोय तुम्हाला. माझी तरी हिंमत होत नाहीये, तरी पण मी तुमच्यासाठी मेहनत करतोय. जायला काय रस्ता नाहीये. बघा मित्रांनो, या साईडला काय अवस्था झालेली आहे. सो मला ही अवस्था बघून तरी खूप वाईट वाटतंय, काय त्या लोकांची अवस्था झाली असेल. घर पण तुम्ही बघू शकता किती तुटलंय, म्हणजे काय बोलून अर्थ नाहीये. त्या साईडला पण तुम्ही बघा मित्रांनो. आता मी या दुसऱ्या घरात आलेलो आहे, तर तुम्ही इथली अवस्था बघू शकता. या साईडला पण बघा, पूर्ण झाडं वगैरे आलेली आहेत. आणि या साईडला तुम्ही बघा, हा झाड बघा, इकडे बघा पूर्ण, म्हणजे माझी तरी हिंमत नाही होते आतमध्ये यायला.
आरसा वगैरे, काही त्यांच्या वस्तू होत्या. लहान लहान मुलांचे कपडे वगैरे, टेडी वगैरे आहे तिथे. तर त्याच प्रकारे तुम्ही बघितलं असेल, पूर्ण भांडी वगैरे बाहेर आलेली आहेत. तर मित्रांनो, अशी 2-3 घरे इथे वाचलेली आहेत, बाकी सगळी ढिगाऱ्याखाली गेली. जसं की काय परिस्थिती झाली, 2-3 घरे ती वाचलेली होती, ती मी तुम्हाला दाखवली त्या व्हिडिओमध्ये. तर मी या व्हिडिओचा इथेच एंड करत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला इर्शाळगड आणि इर्शाळवाडीची परिस्थिती मी तुम्हाला दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आणि इथे येण्याचा माझा उद्देश हाच होता, इर्शाळवाडीची परिस्थिती दाखवण्याचा. सो खूप मेहनत लागली या व्हिडिओसाठी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.